छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती बनले. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी संभाजी महाराजांनी पहिलं आणि 32व्या वर्षी अखेरचं युद्ध केलं. छत्रपती संभाजी राजांनी लिहिलेले ग्रंथ. बुधभूषण हा संस्कृत भाषेत लिहिलेला राजनीती आणि राज्यशास्त्रावरचा ग्रंथ आहे. नायिका भेद हा ब्रजभाषेतला ग्रंथ नायिकांच्या विविध भेदांवर आणि त्यांच्या शृंगारिक अवस्थांवर आधारित आहे. नखशिख हा देखील ब्रजभाषेतला ग्रंथ असून यात नायिकेच्या नखांपासून तिच्या शिखेपर्यंतच्या सौंदर्याचं वर्णन आहे. सात सतक हा ग्रंथही ब्रजभाषेत असून यात नीती आणि शृंगार यांचा मिलाफ आढळतो. छत्रपती संभाजी राजांना 1 फेब्रुवारी 1689ला कोकणातल्या संगमेश्वर इथल्या सरदेसाई वाड्यात गणोजी शिर्के यांच्या फितुरीनं औरंगजेबाच्या सैन्यानं छापा घालून पकडलं होतं, जिथं ते कवी कलश यांच्यासोबत विश्रांती घेत होते. छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू 11 मार्च 1689ला तुळापूर पुणे इथं झाला. त्यांना मुघल सम्राट औरंगजेबानं पकडलं होतं आणि अतिशय क्रूरपणे ठार मारलं. त्यांची समाधी याच ठिकाणी आहे. नमस्ते भाऊ. Ahilyanagar आतल्या शिवप्रेमी नगरकरांचं स्वप्न अखेर पूर्ण झालं आणि सावेडीतल्या प्रोफेसर कॉलनी चौकात छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा मोठ्या प्रतीक्षेनंतर उभा राहिला. पुतळ्याचं अनावरण अतिशय भव्य दिव्य स्वरूपात करण्यात आलं. त्याचप्रमाणे या परिसराचं पावित्र्यही जपलं जावं, पुतळ्याचा हा परिसर मार्केटिंग स्पॉट होऊ नये अशी रयतेची भावना आहे. याच संदर्भात नगरी नगरीनं नगरकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. बघूया काय म्हणतायत नगरकर. सगळ्यात आधी हा पुतळा उभारणीसाठी ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं त्यांचा अनुभव काय ते ऐकूया.
संजय यशवंत धोत्रे, राहणार भिंगार वडरवाडी. मी काम घेतलेले छत्रपती संभाजी महाराजांचा.
अच्छा.
हो, माझ्याकडे पूर्ण काम आहे. मेन चौताऱ्याचं काम आहे, दगडी.
दगडी चौतारा.
हो, हो, दगडी काम मी केलेलं.
दगडी बांधकाम तुम्ही केलं का? दगड कुठून आणले?
दगड आपलं इथलंच आणलेले, लोकल.
लोकल?
हो, काही नांदेडचं दगड वापरलेले, काय आपलं डेऱ्याचं दगड वापरलेले, आपलं चांदणी माल आहे ना, तिथलं दगड असं.
हा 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 हा. त्याचं कटिंग वगैरे करून हे केलं का?
आमचं कारखाना आहे तिकडे वडरवाडी भिंगारला.
हा हा हा
तिथं मोठं मशीन आहे, त्यांनी कटिंग करतो.
चला, म्हणजे या कार्याला तुमचा हातभार लागलेला आहे चांगला. धन्यवाद.
सुरेश अरगडे. आज या ठिकाणी मला भेट देऊन खूप आनंद झाला. छत्रपती संभाजी महाराजांचं आपण इथे अनावरण झालेलं आहे पुतळ्याचं कालच. तर मला एक नागरिकांना विनंती आहे की त्यांनी त्यांचे वाढदिवसाचे फ्लेक्स, राजकीय फ्लेक्स याचे इथे कोणी लावू नये. याचं पावित्र्य ठेवावं, याचं भान ठेवावं लोकांनी की कशासाठी हे उभारलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज हे फार मोठे व्यक्ती होते, आपण त्यांच्याबद्दल म्हणजे फार छोटे आहोत त्यातून, पण ह्याचं पावित्र्य लोकांनी ठेवावं. काही फ्लेक्स वगैरे इथे लावू नये, वाढदिवसाचे नाही, कुठलेच नको. फक्त नीट हे वास्तू पावित्र्याने जपली पाहिजे, अशी माझी कळकळीने विनंती आहे.
माझं नाव प्रसाद सुधाकर साळी, राहणार आहे पंचवटी नगर. आणि इथे जे लोक जे बसतात, दुपारी करतात, बड्डे वगैरे हे करतात, गाड्या पार्किंग करतात, कचरा वगैरे करतात, परंतु इथे हे करू नये, तरी सर्वांनी सर्व काळजी घ्यावी.
आज रोजी संभाजी महाराज पुतळ्याचं अनावरण झालं. ही नगर शहराच्या लौकिकात भर टाकणारी बाब आहे. आता या पुतळ्याचं पावित्र्य जपण्याचं काम एक शिवप्रेमी, शंभूप्रेमी म्हणून आपल्या नगरकरांची मोठी जबाबदारी आहे. आणि फ्लेक्स लावले की ते नामोल्लेख न करता किंवा न कळत असल्यामुळे अतिक्रमण विभागाला कळवणं हे जरुरी आहे. त्या माझी पालिकेला नम्र विनंती आहे की प्रशासक साहेबांनी सगळे नंबर हे Public करावे, सार्वजनिक करावे वृत्तपत्राच्या मार्फत, जेणेकरून काही हे अवैध काही घडत असेल पुतळा परिसरात तर ते अतिक्रमण काढण्यास मदत होईल आणि त्याला कडक कारवाई करून कोर्टात खटला पाठवा. धन्यवाद.
नमस्कार, मी वर्षा पाठक रोडे, सक्षम Ahilyanagar ची सचिव. Ahilyanagar वासियांना एक विनम्र मी सूचना करू इच्छिते इथे की संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आता इथे झालेलं आहे, पण सगळ्यांना म्हणजे कळकळीची विनंती आहे की जे पावित्र्य आहे पुतळ्याचं ते आपण सगळे मिळून राखूया. आपली जी पूर्वजांची ही पूर्वजांचा जो हा वारसा आहे, संपत्ती आहे, ती आपल्याला जपायची आहे आणि म्हणून कोणीही इथे कोणत्याही प्रकारचे होर्डिंग्ज लावू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि खरं तर Ahilyanagar वासीय याची दखल घेतील असं मला निश्चित वाटतं.
आपण सध्या प्रोफेसर चौक येथील छत्रपती संभाजी महाराज यांचे पुतळ्यासमोर आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळ्याच्या तिथे कुणी फ्लेक्स वगैरे खाजगी जाहिराती लावून महाराजांचे पावित्र्य धोक्यात आणू नये.
तरी सर्वांना विनंती आहे की महाराजांचं पावित्र्य सर्वांनी राखावं आणि स्वच्छता, फ्लेक्स असे कुठल्याही प्रकारचं तिथं गैरवर्तन करू नये.
संभाजी महाराजांचा पुतळा झाला ही खूप चांगली गोष्ट आहे, अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथले फ्लेक्स बोर्ड काढले किंवा अतिक्रमण काढली हे सुद्धा चांगली गोष्ट झाली. पण भविष्यातही पुन्हा असे फ्लेक्स बोर्ड लागू नयेत किंवा वाढदिवसाचे बोर्ड लागू नयेत किंवा अतिक्रमण होऊ नये ही आमची शिवप्रेमींची अपेक्षा आहे.
नमस्कार. आज प्रोफेसर कॉलनी चौकातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि खूप समाधान वाटलं. खूप दिवसांची नगरकरांची प्रतीक्षा आज परिपूर्ण झाली आणि फळाला आली असं मला वाटतंय. फक्त भविष्यात या पुतळ्याबाबत एकच आहे, इथे अतिक्रमण पुन्हा होऊ नये, नंतर फ्लेक्स बोर्ड लावले जाऊ नयेत, तसेच पुतळ्याच्या खाली जी जागा आहे तिथे लोकांचा कट्टा, बसण्याचा कट्टा होऊ नये, त्यासाठी पोलिसांची गस्त आवश्यक आहे. आणि कुठल्याही पक्षाचं राजकारण न करता पुतळा आपल्या संभाजी महाराज हे आपले दैवत आहेत, या निमित्ताने पुतळ्याची रक्षा व्हावी, राखण व्हावी आणि नगर शहरातल्या एक मानाचा तुरा सुशोभीकरणात झालेला आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
दर्शक हो, छत्रपती संभाजी महाराज हे प्रत्येक मराठी माणसाचं दैवत आहे. त्यांच्या इतकं कर्तृत्व वर्तमान काळात कुणाचंच नाही याबद्दल दुमत असण्याचं कारणही नाही. त्यामुळं जर स्वतःला शिवप्रेमी, शंभू भक्त म्हणून घेणारे नेते, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी हे खरे शंभू भक्त असतील तर त्यांनी कुणीही या जागेचा वापर स्वतःच्या जाहिरातीसाठी करू नये. अर्थातच स्वतःच्या वाढदिवसाचे फ्लेक्स, श्रद्धांजलीचे फ्लेक्स या ठिकाणी लावू नयेत. महापालिकेनं तसा सूचना फलक लावून शंभूराजांच्या पुतळ्याजवळच्या परिसरात कुणीही फ्लेक्सबाजी केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल हे सूचित करावं, एवढीच एक नगरकर म्हणून प्रामाणिक इच्छा आहे. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार किरणडहाळे.